नमस्कार मित्रांनो, मी Dr. Subodh Deshmukh. हे बघ, वयाच्या चाळीशीनंतर आपल्या शरीरामध्ये हॉर्मोनल बदल होत असतात आणि याचा परिणाम आपली जी काही ऊर्जेची पातळी आहे, आपलं वजन, आपली झोप, आपला मूड याच्यावर होत असतो. सगळ्यात पहिलं हॉर्मोन म्हणजे थायरॉईड, की मेटाबॉलिझम आपलं तीन ते पाच टक्के कमी होतं, त्याच्यामुळं काही लोकांमध्ये चाळीशीनंतर वजन वाढायला लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स, याच्यामुळं मसल्स कमी होतात, चरबी जास्त होते आणि त्यामुळं शुगर कंट्रोल करणं थोडंसं अवघड जातं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॉर्टिसॉल, की जे आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस हॉर्मोन आहे. कामाचा ताण वाढत असतो, जबाबदाऱ्या वाढतात आणि कॉर्टिसॉल जर परमनंटली जास्त राहिलं तर आपल्या पोट वाढायला लागतं. चौथं महत्त्वाचं हॉर्मोन म्हणजे मेलाटोनिन, ह्याच्यामुळं झोपेची गुणवत्ता कमी होते, की लाईट एक्सपोजर असतं, स्क्रीन टायमिंग वाढत असतो, याचा परिणाम आपल्या झोपेवर होतो. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन दरवर्षी एक टक्के कमी होतं. आता हे कमी झाल्यामुळं मग बऱ्याच जणांमध्ये मसल लॉस होतो, थकवा असतो, चिडचिड असते. महिलांमध्ये सुद्धा इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनचे फ्लक्च्युएशन चालू असतात, त्याच्यामुळं पेरीमेनोपॉज सिम्पटम्स यांच्यामध्ये यायला लागतात, की जसं हॉट फ्लशेस असतील, त्यांच्या मूडमध्ये बदल होतात, वजन तर नक्कीच वाढायला लागतं. परंतु एक चांगली बातमी अशी आहे की आपल्याला हे बदल जरी थांबवता येत नसले तरी हे बदल मात्र आपण स्लो डाऊन करू शकतो आणि हे बदल स्लो डाऊन करण्यासाठी आपल्या आहारामध्ये योग्य प्रथिनांचा समावेश करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्ट्रेंथ ट्रेनिंग व्यायाम करणं गरजेचं आहे, ताणतणाव कमी करणं गरजेचं आहे, योग्य झोप घेणं, सूर्यप्रकाश घेणं आणि इन्शुलिन कमी स्पाईक करणारा आहार घेणं महत्त्वाचं आहे. हे बघा, चाळीशी नंतरचा काळ धोक्याचा नाही आहे, पण तुम्ही जर योग्य लाईफस्टाईल जर फॉलो केली तर हे चाळीशीचं जे दशक आहे ते तुमच्यासाठी तुमचा सर्वोत्तम काळ ठरू शकतं. धन्यवाद.